सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचं मोदी परिसरात जोरदार स्वागत करण्यात आलं.
सुशीलकुमार शिंदे यांचं स्वागत करण्यासाठी रेल्वे स्थानक परिसरात काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान मोदी पोलीस चौकीसमोर भटक्या विमुक्त जाती जमाती काँग्रेस आय सेलच्या वतीनं सुशीलकुमार शिंदे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी भटक्या विमुक्त जाती जमाती सेलचे शहराध्यक्ष भारत माणिक जाधव, कार्याध्यक्षा अरुणा वर्मा, उपाध्यक्षा सुमन जाधव आणि सुभाष चव्हाण यांनी सुशीलकुमार शिंदे हे लोकसभा निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून येतील असा संकल्प आम्ही केल्याचं सांगितलं.
शिंदे साहेबांचं आज पहिल्यांदा तिकीट मिळाल्यानंतर पहिल्यांदा ते सोलापूरमध्ये आगमन होत आहे. त्यांचं आम्ही स्वागत करण्यासाठी तमाम भटक्यामुक्त जाती जमातीच्या वतीनं आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि गेल्या वेळेला जे काय साहेबांचं अपयश आलेलं आहे ते भरून काढण्यासाठी आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीनं आमचे जे कार्यकर्ते आहेत आज सकाळपासून 4 वाजल्यापासून पहाटे 4 वाजल्यापासून साहेबांच्या स्वागतासाठी प्रत्येक तांड्या वस्ती राहू, कुठलेही राहू, गल्लीबोळातले कार्यकर्ते सर्व घंटे म्हणा, घंटे साहेब म्हणा किंवा तेजू म्हणा, नागनाथ तिप्पन्ना जाधव म्हणा आणि अशोक मातगोटे म्हणा, आमचे नेते सुभाष चव्हाण म्हणा, सुमनताई म्हणा आणि आपले वर्माताई, हे आम्ही गेले पहाटे 3 वाजल्यापासून आमचे कार्यकर्ते सारखं फोन करतात की साहेब कधी येणार आहेत, कधी येणार आहेत. तर आम्ही एकच सोलापूरला एक आव्हान करतो की तमाम भटक्या मुक्त जाती जमातीतल्या सर्व गोरगरिबांना आवाहन करतो. आम्ही एकच विचार आम्ही साहेबांचा घेऊन जाणार आहे की उठ भटका जागा हो, सुशीलकुमार शिंदेचा धागा हो.
लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल फुंकला गेलेला आहे. आपले आदरणीय नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे, माजी गृहमंत्री भारत सरकार, आज त्यांचं सोलापुरात पहिल्यांदाच आगमन होत आहे. त्या प्रकारचं भटका मुक्त संघटनेच्या वतीने आज आम्ही त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. शिंदे साहेबांच्या बद्दल बोलायचं तर काही बोलण्यासारखंच नाही. एवढा चांगला नेता आहे की त्याच्याकडे असं कोण बोट दाखवण्याचं आतापर्यंत 40 वर्षात त्यांचा राजकारणाचे म्हणतात ना, एक 10 वर्ष झाले, 5 वर्ष झाले की काही ना काही माणसं असं बोट उचलतात, पण सुशीलकुमार शिंदे साहेब हे असे व्यक्तिमत्व आहे की त्यांच्याकडे असं बोट दाखवण्याची किंमत कोणाची हिंमत होणार नाही. ज्यांची हिंमत होईल त्यांना आम्ही बघून घेऊ, असा नेता आहे. मागच्या काही आमच्या चुकामुळे साहेबांना अपयश पदरात पडलं, ते आता भरून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि लाखोच्या मतांनी साहेबांना विजयी केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
भारताचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांचे सोलापुरामध्ये पहिल्यांदाच त्यांचे आगमन होत आहे. असा हा खणकर नेता आहे, वक्तृत्व, नेतृत्व आणि समाजकार्य आणि राजकारणात जो रंजले गांजलेल्यांना घेऊन चाललेला सर्वांना म्हणजे सर्व धर्म समभावाचा नेता असलेला हा सुशीलकुमार शिंदे साहेब या ठिकाणी पहिल्यांदाच सोलापुरात येत आहे. त्यांचे आगमन होत आहे. त्याच्यासाठी आज भटक्या विमुक्त जातीचे आमचे भारत जाधव यांनी ही संघटना या ठिकाणी उभी केली आहे. सकाळपासूनच गर्दी करून आज आमच्या सोलापूरचे सुपुत्र सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या पाठीशी खणकर उभारण्याची त्यांनी चंग बांधलेला आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी सर्वजण स्वागताला आलेलो आहोत.
यावेळी शरणप्पा घंटे, तेजू चव्हाण, राजू गायकवाड, नागेश जाधव, राजू नाईक, प्रमोद नंदुरकर, अशोक मादगुंडी, अंबादास घंटे, राजू मरेड्डी, आनंद मेंचीनवरू काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.